आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. नारळीच्या बनाला गुतली होती, नारळीच्या बनाला गुतली होती. नारळाचं नारळ तोडत होती, नारळाचं नारळ तोडत होती. सयांच्या वट्या भरत होती, सयांच्या वट्या भरत होती. सयाला वाटला लावत होती, सयाला वाटला लावत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. खरकीच्या बनाला गुतली होती, खरकीच्या बनाला गुतली होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. सयांच्या खरकीच्या खरक्या तोडत होती, खरकीच्या खरका तोडत होती. सयांच्या वट्या भरत होती, सयांच्या वट्या भरत होती. सयाला वाट लावत होती, सयाला वाट लावत होती. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. गौराई जाती माहेरा, गौराई जाती माहेरा, गौराई जाती माहेरा. जाईल तशी जाऊन दे, जाईल तशी जाऊन दे. कांच्या बुगड्या लिहून दे, कांच्या बुगड्या लेईना. रामा वाचून जाईना, रामा वाचून जाईना. रामा माझा वन्या लुटाव्या त्या गोण्या, रामा माझा वन्या लुटाव्या त्या गोण्या. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. गौर गौराई जाती माहेरा, गौराई जाती माहेरा. जाईल तशी जाऊन द्या, पायात पंजन लिहून द्या, पायात पंजन लेईना. रामा वाचून जाईना, रामा माझा वन्या लुटाव्या त्या गोण्या, रामा माझा वन्या लुटाव्या त्या गोण्या. आली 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 गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. कांच्या गौराई जाती माहेरा, गौराई जाती माहेरा. ये ग गवरी बाई एवढं जीवनी जाई. अंगणी तापत दूध, दुधा पिवळी शाई. लेकी गौरी बाई एवढं जीवनी जाई. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती. गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. गवर गोरी ग गोरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचून दे. आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती.